नमस्कार, मी प्रशांत सागवेकर. सर्व प्रेक्षकांना जय महाराष्ट्र. नवरात्री निमित्तानं नवदुर्गा या जय महाराष्ट्राच्या विशेष कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. दर दिवशी आपण विविध क्षेत्रातल्या मातब्बर महिलांना या कार्यक्रमात आमंत्रित करतो आणि त्यांच्याशी आपण दिलखुलास गप्पा मारतो. नवरात्रीचा हा जागर आज संपूर्ण महाराष्ट्रातच नव्हे तर देशोदेशी सुरू आहे. देवीची आराधना सुरू आहे. देवीची आपण सगळेजण श्रद्धेनं अगदी भक्तिभावानं तल्लीन होऊन हा जागर सगळेजण करतो आहोत आणि त्यामुळे विविध क्षेत्रात आपल्या नावाचा ठसा उमटवणाऱ्या ज्या महिला आहेत, या महिला कशा पद्धतीनं हा जागर साजरा करतात, त्यांच्या क्षेत्रात त्या मोठ्या कशा झाल्या, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळवण्याकरता म्हणून आपण हा नवदुर्गा नावाचा विशेष कार्यक्रम करतोय. आजच्या भागामध्ये आजच्या काळातली स्त्री तुमच्यासोबत येणार आहे. मला माहिती आहे की आजचा हा जो सगळा काळ आहे हा समाज माध्यमांचा, ज्याला आपण सोशल मीडिया म्हणतो, तो सोशल मीडियाचा काळ आहे. मग फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल, ट्विटर असेल, वेगवेगळ्या ॲप्लिकेशन्स आहेत. त्या ॲप्लिकेशन्सवरती आज आपण सगळेजण आपला वेळ व्यतीत करतो. काही जणांना आता त्याच्यातला सूर गवसला आहे, त्याच्यातला व्यवसाय देखील कळला आहे आणि त्याच्यामुळे अर्थार्जन देखील सुरू झालेलं आहे. त्यामुळे आणखीन आनंदाची गोष्ट आहे आपल्या सगळ्यांसाठी. आणि त्यामुळे आज या सोशल मीडियाचे सुद्धा स्टार्स तयार झालेत आणि ही आपल्या सगळ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. अनेक स्त्रिया या आता सोशल मीडियाच्या माध्यमातून देखील खूप चांगला प्लॅटफॉर्म क्रिएट करत आपल्या सगळ्यांच्या समोर आल्यात. आज माझ्यासोबत या कार्यक्रमात नवदुर्गा म्हणून आपल्याला भेटणार आहेत दुबईतून रील स्टार ज्योती सावंत. आपण त्यांचं स्वागत करूया. ज्योती, कार्यक्रमात आपलं अगदी मनापासून मनापासून स्वागत.
धन्यवाद.
खरं तर हा जो सगळा काळ आहे हा तांत्रिक काळ आहे. तंत्र हे खूप स्ट्रॉंग आहे, टेक्निक आपण जे म्हणतो ते खूप स्ट्रॉंग आहे. आपण सुरुवात करूया नवरात्रीपासून, कारण तुम्ही आत्ता दुबईमध्ये आहात, त्यामुळे तुम्हाला आम्हाला आजच्या ऑनलाईन पद्धतीनंच तुमच्याशी चर्चा करावी लागते, बोलावं लागते. पण हे सुद्धा आपल्या सगळ्यांसाठी संधीच म्हणावी लागेल. दुबईमध्ये तुम्ही आहात आणि नवरात्रीचा हा उत्सव, जसं मी म्हटलं की देश विदेशात देखील साजरा होतो. नवरात्रीचा उत्सव दुबईत कसा साजरा करतात?
दुबईमध्ये तो खूप जल्लोषामध्येच तयारी चालू आहे. जसे गणपती विसर्जन होतात तसे इकडे नवरात्रीची तयारी चालू होते. आणि आता इकडे 6 महिने उन्हाळा असतो आणि 6 महिने इकडे हिवाळा असतो. तर आता सध्या ऑक्टोबर हीट आहे, त्याच्यामुळे इथे नवरात्रीमधले जे काही उत्सव असतात ते मोस्ट ऑफ इंडोर ऍक्टिव्हिटीमध्ये असतात. म्हणजे हॉल असतात एसीचे, तिथे ह्या सगळ्या म्हणजे दांडिया, राजगरबा वगैरे मोठमोठे सेलिब्रिटीज येतात इकडे.
तर वीकेंड इकडे मोस्ट ऑफ फ्री असतो, त्यामुळे वीकेंडला असे सण साजरे केले जातात. आता जसं आता उद्या परवा असे शनिवार रविवार इकडे फुल सगळे ऑलरेडी तिकीट्स वगैरे घेतलेले असणार. आणि इकडे मंदिरांमध्ये आता खूप छान गोष्ट आहे की अबुधाबीमध्ये आता एक खूप मोठं राम मंदिर झालंय इकडे बॅप्सचं. परत ऑलरेडी दुबईमध्ये एक मोठं मंदिर आहे, तिथे खूप मोठ्या प्रमाणामध्ये भजन कीर्तन 9 दिवस खूप छान पद्धतीने सगळं सेलिब्रेट केलं जातं दुबईमध्ये.
नक्कीच. आता आपण थोडंसं या विषयाकडे वळूया, कारण तुम्ही एक रील स्टार आहात. आजचा हा जो काळ आहे, मी जसा मगाशी उल्लेख केला की तंत्रज्ञानाचा काळ आहे आणि या तंत्रज्ञानाच्या काळामध्ये समाज माध्यमं खूप स्ट्रॉंग पद्धतीनं उभी आहेत. कालच एक अहवाल आम्ही बघितला. या अहवालामध्ये आम्हाला अक्षरशः चकित करणारी बाब होती की संपूर्ण देशामध्ये जवळजवळ 36 अब्ज तास हे सोशल मीडियावरती लोक घालवतात, अशा पद्धतीचा एक अहवाल आहे. आणि त्याच्यामुळे आता पुढचा जो येणारा काळ आहे हा सगळा याच पद्धतीचा असणार आहे. मला थोडंसं तुमच्या पासून सुरुवात करायची आहे की रील स्टार बनणं किंवा मी हे अशा पद्धतीचं काहीतरी कंटेंट क्रिएशन करू शकते याचा स्पार्क किंवा याचा शोध तुम्हाला कसा लागला?
मी इकडे दुबईमध्ये 2019ला आली आणि त्याआधी मी अबुधाबीला होती. त्यावेळी असं वाटलं की सगळेजण आहेत सोशल मीडियावरती लिपसिंग करतायत, गाण्यावरती काही व्हिडिओज बनवतायत. पण नंतर मी म्हटलं हे तर सगळेच करतात कॉमनली, तर मग मला काहीतरी करायचंय आणि मी बोलू चांगली शकते, तर मी म्हटलं की आपण बघूया बोलून आपल्या आवाजामध्ये. आणि असं करत करत व्हिडिओ बनवत गेली आणि मग बऱ्याच लोकांचे पॉझिटिव्ह निगेटिव्ह फीडबॅक यायला लागले. पण नंतर मला कळलं की एक 2019 नंतर 2021च्या टायमिंगला कोविडचा टाइम होता, तर लोक ऑलरेडी खूप दुःखात होते आणि त्यावेळी त्यांच्या चेहऱ्यावर फक्त एक स्माईल आली पाहिजे हा विचार माझ्या डोक्यात होता. आणि सगळ्यांसारखं बरेचसे असे लोक आहेत जे हसवण्याचा प्रयत्न करतात, पण काहीतरी वेगळं पाहिजे. त्याच्यामुळे मी विचार केला की माझा एक हॅशटॅग पाहिजे जो वेगळा हवा, जो ट्रेंडिंगला जाईल. ज्योती म्हणून कोणी लक्षात राहील, मी कोणाच्या नाही राहील, पण हा ही खरंच वाली आहे जी व्हिडिओच्या शेवटी खरंच बोलते, ते लक्षात राहणं पण फार गरजेचं आहे. काहीतरी एक वेगळा हॅशटॅग राहील ज्याने लोक मला ओळखतील, असं म्हणून मी चालू केलं आणि ते माहित नव्हतं एवढं सगळ्यांना आवडेल,
पॉप्युलर होईल. खरं तर सोशल मीडियावरती सेल्फ कंटेंट क्रिएशन आपण ज्याला म्हणतो, स्वतःचा कंटेंट तयार करणं, यालाच खूप महत्व आहे. म्हणजे ही जी नस आहे खरं तर सोशल मीडियाची, ती मिळेपर्यंतच अनेक दिवस जातात. खरं तर अशा पद्धतीचा व्हिडिओ हवा किंवा काय केलं तर ते सोशल मीडिया ॲक्सेप्ट करेल, लोक बघतील, कारण सगळीच लोक काही तुम्हाला ओळखत असतात अशातला भाग नाही. तुम्ही जे कंटेंट क्रिएट करता त्याने तुमची आयडेंटिटी निर्माण होते. ती आयडेंटिटी कोणत्या रीलमुळे निर्माण झाली असं तुम्हाला वाटतं? ते रील कोणतं आणि ते रील सुचलं कसं?
मला एक अशी निगेटिव्ह कमेंट आलेली की जरा काम धंदा बघा तुम्ही, काय सोशल मीडियावरती व्हिडिओज बनवत असता. तर त्यावेळी मी फक्त विचार केला की अरे हा पण एक प्लॅटफॉर्म आहे. बऱ्याचशा लोकांना माहित नसतं की तुम्ही सोशल मीडियावरती जर व्हिडिओ बनवताय त्याच्यातून तुम्ही अर्निंग करू शकता, पण हे बऱ्याच लोकांना नाही माहिती. तर त्यावेळी मी असंच बोलली, बघायचं असेल तर बघा, नाही तर कडे कडेने निघा. आणि तो एक छोटासाच रील मी बनवला आणि त्याच्यानंतर मी बोलली बघा ना कसं बोलतात, खरंच एवढंच फक्त मी बोलली.
<laughs>
आणि त्याच्यानंतर 2-3 कंटिन्युअस व्हिडिओ नंतर पण मी खरंच बोलायला लागली. एका व्हिडिओमध्ये मी खरंच नाही बोलली, त्यावेळी मला खाली फक्त 1500 कमेंट हेच होत्या की तू खरंच का नाही बोलली. मग मला समजलं की लोकांना माझं ते शेवटचं खरंच आवडतंय. आणि लोक बोलले की तुला एवढं निगेटिव्ह कमेंट करून पण तू त्याचं पॉझिटिव्हली रिस्पॉन्ड दिला, ते पण हसून फनी वेज मध्ये. त्यामुळे लोक बोलले की हा असा विचार आम्ही पण केला पाहिजे की सोशल मीडियावरती नाही तर आपल्या वैयक्तिक जीवनात पण लोक आपल्याबद्दल निगेटिव्ह बोलतात, पण ते आपण पॉझिटिव्हली कसं घ्यायचं, डिप्रेशनमध्ये नाही जायचं, त्याचं वाईट वाटून नाही घ्यायचं, आपलं जे ध्येय आहे तिथपर्यंत पोहोचायचं. जसं माझं होतं की लोक काही बोलले तरी काही फरक तर पडणार नाही आपल्याला, आपण जे आपलं ठरवलंय त्याच मार्गावर चालायचंय. मग ते फक्त फनी वेजने बोलायचं. जर रागात बोललं ना तर मग ट्रोलिंग जास्त होऊ शकते, पण ते जर मी प्रेमाने खडसवून फनी वेज मध्ये बोलली ना तर लोकही हसतात.
पण ट्रोलर्स, आता तुम्ही ट्रोलिंग बाबत बोललात, ट्रोलर्सला तुम्ही हँडल कसं करता?
ही टेक्निक मला कळाली, माझ्या फॉलोअर्सशी कसं कनेक्ट व्हायचंय.
ट्रोलर्सला हँडल कसं करता? कारण ते आता एक स्किल आहे वेगळं आणि ते आत्मसात करायला लागतं जेव्हा तुम्ही सोशल मीडियावर येता, कारण सगळेच तुमच्या मतांशी सहमत होतील किंवा तुम्ही जे करता, तुम्ही जे बोलता, तुम्ही जे स्वतःला प्रेझेंट करता ते सगळ्यांनाच आवडेल असं नाही.
हो. हो.
कोणी ना कोणीतरी तुमचा विरोधक तुम्हाला तिथे भेटणारच आहे.
हो.
पण मग त्यांना तुम्ही कसं फेस करता?
माझ्यासाठी तर फेवरेट हीच गोष्ट आहे की माझे विरोधक बनले पाहिजेत. किती मस्त आहे, म्हणजे विचार करा ना, ज्यांना मी नाही आवडत आहे त्यांना मी दिसणार, जबरदस्तीने का होईना ते मला बघणार.
<laughs> हो.
आणि मी कमेंट पण ओपन ठेवलेत, या आणि कमेंट करा, पण त्याच्यासाठी तुम्हाला फॉलो करायचंय. म्हणजे ही किती मस्त गोष्ट आहे की त्यांना मी ना आवडत आहे तरी पण ते लोकांना मी दिसणार आहे.
बर.
जोपर्यंत ते मला ब्लॉक नाही करणार तोपर्यंत मी त्यांच्या समोर आहे. आणि आपले निगेटिव्ह पॉइंट्स असतील किंवा आपल्याबद्दल जे आपल्याला पसंत करतात ना, ते कधीतरी आपल्याबद्दल काहीतरी गोष्टी बोलतीलच असं नाही का, कारण की ज्योतीला राग येईल, तिला आवडणार नाही.
खरंय.
पण जे आपले विरोधक आहेत ना, ते नेहमी आपल्याला काहीतरी असं टोचक बोलणारच की ज्याच्यातून आपल्याला असं काहीतरी प्रेरणा मिळेल की अच्छा, म्हणजे लोक असेही विचार करतील. पण त्यांना कसं प्रतिउत्तर करायचं तेही प्रेमाने फनी वेज मध्ये, हे मी शिकलीये. आणि विरोधक नसतील तर मजा तर येतच नाही, कारण आता बरेचसे विरोधक माझे फॅन्स झालेत. मग आता मी अजून नवीन विरोधक शोधतीये, कारण की जोपर्यंत आजूबाजूला आपल्याला मोटिवेट करणारी लोक नसतात ना की तू नाही करू शकत, तोपर्यंत मजा येत नाही की हा आता तर मग मी करूनच दाखवणार.
<laughs> <chuckles> एखादं रील तुम्हाला आठवतं तुमचं अतिशय प्रसिद्ध झालेलं म्हणा किंवा जे अगदी सहज बनलं असेल आणि तुम्हाला खूप प्रसिद्धी देऊन गेलं, असं एखादं रील आठवतं?
ते मी पॉझिटिव्हली घेते.
हां, तसं एक रील आहे जे माझं काहीतरी 7 मिलियन पर्यंत गेलेलं. मी अशीच भांडी घासत होती आणि सकाळ, दुपार, संध्याकाळ असतात हे नुसते भांडी घासायची कामं आणि काही काम नाही आणि विम बारचं सगळ्यांना वाटलं की ऍक्च्युली मी ऍडव्हर्टाइजमेंट करते, पण मी ऍक्च्युली वैतागलेली भांडी घासण्याला. ती रील माझी खूप व्हायरल गेली आणि लेडीज पण मला बोलल्या, हो ग, सकाळ दुपार संध्याकाळ नुसतं घासा भांडी हाच वैताग आहे आणि तू एवढी छान पद्धतीने ती बोलली. ती माझी रील खूप व्हायरल झाली आणि बऱ्याच लोकांना असं वाटतं की मी व्हिडिओज माझे कुठेतरी लिहून ठेवते किंवा माझे स्क्रिप्ट असते एवढी मोठी मोठी, तर स्क्रिप्ट वगैरे काही नसतं. जे मनात येतं ते पटकन बोलते आणि तेच रील बनवून टाकते आणि अपलोड करते आणि लोकांना तेच आवडतं.
तुम्ही परदेशामध्ये आहात, म्हणजे दुबई, अबुधाबी या सगळ्या शहरांमध्ये तुम्ही फिरलाय.
हो.
बऱ्याच वेळेला असं होतं की त्या ठिकाणी राहणारी किंवा म्हणजे आता हा कदाचित गैरसमज सुद्धा असू शकतो, पण आम्हाला असं वाटतं की तिथली जी काही मराठी मंडळी सुद्धा आहेत ती पण खूप छान स्वतःला वेस्टर्न पद्धतीनं मांडण्याचा प्रयत्न करतात किंवा तिथले आपण किती छान कंट्रीजमध्ये राहतोय, मग तिथल्या जे लोकेशन्स असतील ते एक्सप्लोअर करण्याचा प्रयत्न करतात किंवा तिथलं फूड एक्सप्लोअर करण्याचा प्रयत्न करतात, फॅशन एक्सप्लोअर करण्याचा प्रयत्न करतात, अशा पद्धतीनं काहीतरी वेगळा कंटेंट देण्याचा प्रयत्न करतात.
हो. हो. हो.
पण तुम्ही मात्र या एक वेगळ्या कंटेंटची चॉईस केली. तुम्ही अशा पद्धतीचे कंटेंट म्हणजे मी कधी बघितले नाहीत, कदाचित तुम्ही तयार पण केले असतील, पण असं नाही कधी वाटलं की आपण ज्या कंट्रीजमध्ये राहतोय तशा पद्धतीनं काहीतरी करावं?
ॲक्चुअली मी जेव्हा स्टार्ट केलं आणि मी माझे व्हिडिओ व्हायरल झाले त्यावेळी होतं कोविड.
जी.
कोविडमध्ये आपण बाहेर पडू शकत नव्हतो आणि माझ्या व्हिडिओजवरून मी व्लॉगिंग वगैरे पण केलं.
बरोबर.
बरेच आहेत तिकडे व्लॉगर जे दुबई दाखवतायत किंवा काही जर्मनीमधले असतील ते बाहेरगावी देशात कसं कल्चर आहे ते दाखवतायत.
हो.
पण माझ्या फॉलोअर्स लोकांना मला कळलं, की मी जे बोलतेय, मी जे खरंच बोलतेय किंवा मी छोटं जरी बोलली, मी एका व्हिडिओमध्ये मी अशी फक्त शांत बसलीये आणि शेवटला मी बोललीये खरंच.
हां.
तोही व्हिडिओ माझा व्हायरल झालाय. म्हणजे ते लोकं फक्त तेवढं ऐकण्यासाठी थांबलेले आहेत.
<laughs>
कारण लोकांची अटॅचमेंट, काही लोकांच्या मनात बऱ्याचशा अशा गोष्टी असतात, जे ते बोलत नाही.
हं.
पण ते बोलतात, "ज्योती तू बोल, मी स्टेटसला ठेवते."
बरोबर.
म्हणजे मी त्यांच्या मनातलं बोलते आणि स्टेटसला ते लोकं ठेवतात. मग जर त्यांच्या सासूला टोमणे मारायचे असतील तरी चालेल, नंदेला टोमणे मारायचे असतील तरी चालतील, बॉसला टोमणे मारायचे असतील तरी चालतील.
<laughs>
मग हा कंटेंट माझ्यासाठी जास्त लोकांच्या जवळ गेली मी.
हं. बरोबर.
दुबईत असे बरेच लोकं आहेत जे दाखवतात इकडचं कल्चर काय आहे ते मीही दाखवते जेव्हा काही स्पेशल सण असतील, जसं लास्ट टाइम गणपती विसर्जनचा व्हिडिओ, आता नवरात्री कशी सेलिब्रेट करतात, असे छोटे छोटे जे पण सण असतात ते आम्ही दाखवतो इकडे आणि सगळ्या पद्धतीने.
हो.
पण मी असं नाही की डेली व्लॉगिंग करते, मी जेवण कसं बनवते घरात ते नाही करत मी.
अच्छा.
मग ते नॉर्मल कॉमन होतात.
हं. त्यामुळे तुम्ही नेहमी वेगळ्या कंटेंटच्या शोधामध्ये असता. मला एक वेगळा विषय तुम्हाला विचारायचा आहे, की ज्या वेळेला तुम्ही ही सुरुवात केली, खरं तर काय होतं, की आपण कुठल्याही गोष्टीची जेव्हा सुरुवात करतो तेव्हा पहिला विरोध कदाचित घरातून सुद्धा होऊ शकतो, अशा पद्धतीचं वातावरण असतं.
हा. हा. हा.
तो विरोध झाला की घरच्यांनी सपोर्ट केला, पहिला प्रश्न. आणि दुसरा, जेव्हा तुम्ही व्हायरल झालात किंवा तुम्ही जेव्हा फेमस झालात, प्रसिद्ध झालात, त्याच्यानंतरच्या प्रतिक्रिया याच्यामध्ये तुम्हाला फरक जाणवला की त्या तशाच होत्या?
नाही, म्हणजे ऍक्च्युली मी बाहेर राहत होती आणि मी 11 वर्ष प्रॅक्टिस केलेली आहे. माझं नाव DT Jyoti Sawant आहे, हे माहेरचं आहे. आणि DT म्हणजे डायटिशियन. मी 11 वर्ष प्रॅक्टिस केली ॲज अ डायटिशियन म्हणून मुंबईमध्ये. इकडे आल्यानंतर घरी बसून काय करायचं म्हणून मी सोशल मीडिया चालू केलं आणि माझे मिस्टर बोलले ठीक आहे, तुला आवडत असेल तर तू कर. त्यांचा काही विरोध नव्हता. लकीली माझे सासू सासरे पण बोलले मिस्टरांना आवडतं तुझ्या तर कर, काही प्रॉब्लेम नाही. आणि त्याच्यानंतर फक्त ते घाबरायचे असेच की लोक इथे ट्रोल करतात, काही वाद होतात, त्यामुळे मग माझं नाव तसंच राहिलं. पण जेव्हा मी व्हायरल झाली, एकदम फेमस झाली, अचानक माझ्या व्हिडिओ अचानक सगळ्यांच्या स्टेटसवर यायला लागले, शेतकरी लोकांच्या ग्रुपवर यायला लागले, तेव्हा बरेचसे असे नातेवाईक लोक पण मग हा नाही ही आमच्या ओळखीची आहे. आधी असं काही कोणाचं नव्हतं, पण व्हायरल झाल्यानंतर चेंजेस दिसले मला की बाबा हा ही आमच्याच नात्यातली आहे असं होतं. पण घरातून असा काही स्पेसिफिकली विरोध नव्हता की करू नकोस वगैरे. बस, बाकी असं काही नाही.
तुम्ही ज्या पद्धतीने आता ह्या सगळ्या गोष्टी करत आहात, स्वतःला एक्सप्लोअर करण्याचा प्रयत्न करत आहात, आता याच्यानंतरची आणखीन एखादी काही वेगळी स्टेप असावी किंवा वेगळा हॅशटॅग निर्माण करावा किंवा वेगळी परत काहीतरी ओळख घेऊन लोकांसमोर यावं असं वाटतं कधी?
हो, आता बऱ्याचशा अशा अपॉर्च्युनिटीज येत आहेत मला. पण जसं तुम्ही आता बोलला की तुम्ही बाहेर राहता देशाच्या, त्याच्यामुळे पण इकडे आता देशाच्या बाहेरही बरेचसे असे मराठी लोक आहेत जे बऱ्याचशा अशा त्यांना करायच्या आहेत गोष्टी, त्याच्यासाठी त्यांना असेच लोक हवेत जे लोकांशी कनेक्टेड आहेत. कारण की आत्ताच्या टाइम मध्ये सगळ्यांना लोक हवेत की मग त्यांनी कोणतं चॅनल ओपन केलं, कोणता त्यांना पॉडकास्ट पाहिजे असेल, आता भाषेचं काही प्रॉब्लेम नाहीये. बरेच लोक मला बोलायचे पण तू इंग्लिशमध्ये व्हिडिओ बनव, तू हिंदीमध्ये व्हिडिओ बनव, तू जगभर फेमस होशील. पण मी म्हटलं की नाही, माझा बघणारा ऑडियन्स जर मराठी आहे तर ऑफकोर्स आधी मला महाराष्ट्रामध्ये मी फेमस झाली तर मग बाकीच्या ठिकाणी मी आपोआप होईल, कारण आता महाराष्ट्रातील लोक काय महाराष्ट्रात राहिली नाही, ती जगभरापर्यंत पोहोचली आहेत.
खरंय खरंय.
कोणत्याही देशाच्या कोणत्याही कोपऱ्यात जावा, आपला मराठी माणूस मिळणार, हे मला माहिती आहे की तिथे असणारच मराठी माणूस. त्याच्यामुळे मी मराठी कंटेंट विचार केला आणि पॉडकास्ट वगैरे आता माझं फ्युचर प्लॅनिंग चालू आहे. आता त्या प्रोजेक्टवरती मी काम करते.
बर, आता दुबई, अबुधाबी,
इकडे मी एक अरेबिक सिरियल मध्ये वगैरे पण काम केलेलं आहे.
अरे वा.
अरे वा.
अनुभवासाठी. हा, अरेबिक सिरियलमध्ये एक काम केलं आहे.
बरं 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 बरं.
बऱ्याचशा मी ऍडव्हर्टाइजमेंटमध्ये काम केलेलं आहे.
बरं.
त्याच्यामुळे एक कॅमेरा फ्रेंडली होण्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी मी ट्राय केल्या आहेत की कसं असतं.
बरं. नक्कीच. तुम्ही आत्ता ज्या शहरांमध्ये राहताय, म्हणजे आता तुम्ही दुबईमध्ये आहात, पण त्याच्या आधी तुम्ही अबुधाबीमध्ये होता किंवा काय, आता काय होतं की ज्यांना या शहरांविषयी किंवा त्या भागांविषयी, त्या देशांविषयी जास्त माहिती नसते, त्यांना ते सगळे एकच वाटतं अनेक वेळेला.
हं. हो. हं.
तुम्हालाही कदाचित लोक विचारत असतील त्यात काय फरक आहे एवढा, तर त्याच्यात विभागांवाईज काही फरक आहे, जसं सिटीजमध्ये फरक असतो तसं काही आहे की काय नेमकी ती तिकडची जी रचना आहे ती रचना कशा पद्धतीची आहे?
हो. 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 हो, इकडे कसं आहे, आता मी UAE मध्ये 7 एमिरेट्स आहेत, तर तसं अबुधाबी एक वेगळं आहे आणि एक दुबई वेगळं आहे.
जी.
जसं पुणे, मुंबई तशा प्रकारे.
बरोबर. हं. बर.
आणि ह्या सिटी वेगळ्या आहेत, इकडचे किंग वेगळे आहेत, इकडचे रूल्स वेगळे आहेत.
बरोबर.
आणि अबुधाबी हे कॅपिटल आहे UAEचं.
हं.
त्याच्यामुळे तिकडचे रूल्स वेगळे आहेत, दुबईचे रूल्स वेगळे आहेत. बऱ्याच लोकांना हा गैरसमजही होतो की ज्योती तू सौदीमध्ये राहतेस तर तुला असे कपडे कसे अलाउड असणार, तुला बुरखा घालावा लागेल. तर नाही, सौदीमध्ये पण आता सगळे रूल्स चेंज झालेत आणि सौदी पण आता बऱ्यापैकी, आणि तो एक वेगळा देश आहे, ते UAE मध्ये येत नाही.
हं, हं. बरं. हं, हं. अच्छा.
त्याच्यामुळे लोकांचा हा एक गैरसमज होतो आणि कुठेही काही झालं की सगळ्यांना काय वाटतं हे दुबईच आहे, तर दुबई नाही, दुबई पण एक सिटी आहे.
हं, हं, हं.
असे वेगवेगळ्या सिटीज आहेत इकडे. शारजा एक वेगळी सिटी आहे, तिथे बरेचसे मराठी लोक राहतात, बरेचसे मराठी कल्चरल प्रोग्राम होतात. इकडे नवरात्री जेवढ्या थाटामाटात सेलिब्रेट केली जाते तेवढ्याच थाटामाटामध्ये आपली दिवाळी सेलिब्रेट होते.
अरे वाह!
इकडे जर इंडिया पाकिस्तान मॅच असेल तर इकडे फटाकेही तेवढ्या जोरदार पद्धतीने वाजवले जातात. जराही फील नाही होणार तुम्हाला की तुम्ही आपल्या देशापासून लांब आहात.
हं.
3 तासाचं फक्त ट्रॅव्हलिंग असतं आपलं फ्लाईटने, पण असं वाटतं की नाही हे मुंबईच आहे.
बरोबर.
म्हणजे आता ऑलमोस्ट आहे ना सगळं काही इंडियानेच कॅप्चर केलंय. दुबईमध्ये आता लोकल्स कमी आणि इंडियन्स जास्त झालेत.
वाह, वाह, वाह! सुंदर. आणि आता तुम्ही उत्सवांबद्दल बोललात.
हो.
जसं आत्ता आपण महाराष्ट्रामध्ये बघितलं तर गणपती उत्सव, नवरात्र उत्सव, मग दिवाळी, हे जे उत्सवांचा सगळा काळ आहे, त्या काळामध्ये आपण पाहतो की अगदी मंडळा-मंडळांमध्ये, अगदी गल्लीबोळांमध्ये मंडळ असतात, ग्रामीण भागामध्ये मंडळ असतात, तिथे वाड्या-वाड्यांमध्ये मंडळ असतात आणि खूप खाजगी पद्धतीनं होतो, सार्वजनिक पद्धतीनं उत्सव साजरा होतो.
हो. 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 हो.
तिथली पद्धत काय आहे?
हो. इकडे पण असे बरेचसे मंडळ आहेत, मराठी मंडळ आहेत.
जी.
तर ते ते लोक ऑलरेडी त्यांचा पॅम्पलेट वगैरे जे काही असेल, व्हॉट्सअप ग्रुप वगैरे असेल, त्यांचे Facebookवरती पेजेस आहेत, त्याच्यावरती ते लोक अपलोड करतात की असं असं आम्ही हा काही उत्सव सेलिब्रेट करणार आहे.
बरं.
मग तशा त्या पद्धतीने ह्या सगळ्या इकडे गोष्टी होतात. मराठी लोकांचे इकडे मंडळ आहेत, इकडे बरेचसे लोक स्पॉन्सर करतात, जे मराठी खूप चांगल्या हुद्द्यावर उद्योजक आहेत, बिझनेसमॅन आहेत आणि खूप मोठ्या स्तरावर पोहोचलेत, ते सपोर्ट करतात. म्हणजे बरेचसे प्रोग्राम ते स्पॉन्सर करतात.
बरं.
आणि आत्ता या संपूर्ण उत्सवांच्या काळामध्ये सेलिब्रिटी म्हणून तुम्ही मगाशी पण उल्लेख केला की अनेक जण इथून सुद्धा जात असतात. आता तुम्ही स्वतः स्वतः एक रील स्टार आहात, तर तुम्हाला आमंत्रण येतात, मग तिथे ते लोक तुम्हाला रील्स वगैरे प्रेझेंट करायला लावतात, लोकांची रिॲक्शन काय असते?
हो.
म्हणजे मला हे जाणून घ्यायचं आहे की तुम्ही जेव्हा लोकांमध्ये जाता तेव्हा लोक कशी अप्रोच करतात तुम्हाला?
अ, हां. हो, इकडे कसं आहे, बऱ्याचशा लोकांचं असतं की ज्योती तुला भेटायचंय. पण मी पर्सनली कोणाला भेटत नाही, कारण की माहीत नाही आपल्याला समोरची व्यक्ती कशी आहे, काय रिएक्ट करेल.
हां.
तर डेफिनेटली जेव्हा कोणते मोठे असे इकडे फंक्शन होतात, जसं सगळ्यात मोठा महोत्सव म्हणजे इकडे दुबईमध्ये तरी शिवजयंती असतो.
बरोबर. अच्छा.
तर शिवजयंती ज्यावेळी सेलिब्रेट होते त्यावेळी आम्ही जातोच तिथे. त्यावेळी मग माझे जेवढे पण फॅन्स, फॉलोअर्स जेवढे असतात ते वेगवेगळ्या सिटीमधून येतात. तर त्यावेळी त्यांना आम्ही भेटतो. मग ते लोकं तिकडे गेल्यानंतर आमचं जे काही असेल मान सन्मान, शॉल देऊन स्टेजवर बोलवून प्रॉपरली सांगतात की ॲज अ गेस्ट म्हणून मी येणार आहे इकडे.
<laughs> वा.
तसंच मग इकडे महाराष्ट्र दिनही सेलिब्रेट होतो. मंगळागौर होते इकडे. तर मग त्याच्यासाठी स्पेशल गेस्ट म्हणून मी जाते आणि मग तिकडेच त्याच वेळी माझं इंटरॅक्शन होतं माझ्या फॉलोअर्स लोकांबरोबर.
वा.
कारण माझे व्हिडिओ पण मी जास्त आउटडोअर नाही शूट करत.
बरोबर.
जे मनात येईल, सुचलं, आता ही सिच्युएशन चालली आणि लोकांचे डीएम्स आणि कमेंट्स मी वाचते स्पेसिफिकली.
बरोबर. बरोबर.
कारण की आत्ताच्या या बिझी शेड्यूलमधून कोणीतरी आपल्याला काहीतरी कमेंट किंवा डीएम करतंय, तर ऑफकोर्स त्याच्या आयुष्यातला तो त्याचा 1 मिनिटं का होईना तो आपल्याला देतोय.
हो. वा.
आणि आत्ताच्या या बिझी शेड्यूलमध्ये तुम्हालाही माहिती आहे, आपले मेसेज न वाचणारे WhatsAppवरती पण बरेच लोकं आहेत.
<laughs> नक्कीच, नक्कीच.
त्यातून अनोळखी माणसाला आपण एक मेसेज करतोय, तर मग ऑफकोर्स आपण ट्राय करावा. हा जर चांगला मेसेज असेल, त्याच्यातून खूप काही शिकण्यासारखं मला मिळतंय, तर मग मी तो व्हिडिओ पोस्ट करते.
हं.
मी त्यांना रिप्लाय नाही दिला तरी मी त्यांच्या त्या डीएम वरती व्हिडिओ पोस्ट करते, असं करते.
वा. नक्कीच. खूप छान ज्योती, तुम्ही खरं तर वेळेचं बंधन आहे, आपल्याला थांबावं लागेल, पण तुमच्याशी बोलून खूप आनंद वाटला.
हो.
एक वेगळं फील्ड तुम्ही एक्सप्लोअर केलंय दुबईसारख्या शहरामध्ये राहून.
हो.
तुम्ही मराठीशी असलेली जी तुमची नाळ आहे ती तुम्ही तोडली नाहीये, हे सगळ्यात मला महत्त्वाचं वाटतं.
हो.
आणि खूप छान पद्धतीनं तुम्हाला रिस्पॉन्ड महाराष्ट्रातून मिळाला. मराठी लोकं तुम्हाला आपलंसं करतात, आपलंसं मानतात आणि तुम्ही देखील त्यांना धरून ठेवलं आहे तुमच्या रील्सच्या माध्यमातून आणि तुमच्या या सोशल मीडियाच्या एक्सप्लोरिंगच्या माध्यमातून.
हो.
सो खूप खूप अभिनंदन तुमचं. आणि तुम्ही आजच्या या कार्यक्रमात दुबईतून ऑनलाईन सहभागी झालात, वेळात वेळ काढलात, त्यासाठी जय महाराष्ट्र वाहिनीच्या वतीनं आणि प्रेक्षकांच्या वतीनं तुमचे अगदी मनापासून आभार.
धन्यवाद. Thank you.
तर आपल्यासोबत होत्या रील स्टार ज्योती सावंत, ज्या थेट दुबईमधून आपल्याशी कनेक्ट झाल्या होत्या. आजच्या कार्यक्रमात मी इथेच थांबतोय, पण पुन्हा उद्या भेटणार आहोत एका नवदुर्गेसह. तोपर्यंत नमस्कार.